नमस्कार फ्रेंड्स, आज आपण फक्त दोन संत्र्यांपासून ही सुंदर अशी मिठाई बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता मिठाई किती सुंदर दिसते. ही जेवढी सुंदर दिसते तेवढी ती चवीला पण तितकीच अप्रतिम आहे. बनवायला एकदम सोपी आहे. जर तुम्ही ही मिठाई घरी बनवली तर तुम्ही बाजारातनं मिठाई आणणं विसरून जाल. इतकी सुंदर अशी ही मिठाई तयार होते आणि ती सुद्धा अगदी कमी वेळेत आणि घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये. बघू शकता तुम्ही किती छान आणि सुंदर अशी मिठाई झालेली आहे. चला तर आता आपण याची रेसिपी बघूया. तर हे बघा, याच्यासाठी मी दोन संत्रे घेतलेली आहेत. आजकाल बाजारामध्ये सहज उपलब्ध आहेत. तर दोन फ्रेश अशी संत्रे घ्यायची आणि आपल्याला ती पूर्ण सोलून घ्यायची आहे आणि त्याचा जो गर आहे तो फक्त घ्यायचा आहे. तर अशी फ्रेश संत्री घ्यायची आणि ती गोड असली पाहिजे याची काळजी मात्र घेतली पाहिजे. तर ही संत्री आहे ती पूर्ण मी सोलून घेतलेली आहेत. हे बघा, आणि संत्र्याचे वरचं जे साल आहे ते पण मी काढून टाकलेलं आहे आणि संत्र्याच्या आतमध्ये ज्या बिया असतात त्या पण सगळ्या काढून टाकायच्या आहेत. हे बघा, जर तुम्ही बी वापरली तर पूर्ण जो रस आपण संत्र्याचा काढणार आहोत तो कडवट होणार आहे. या वरच्या सालीने सुद्धा तो रस थोडासा कडवट होतो, त्यामुळे फक्त आतमधचा जो भाग आहे संत्र्याच्या ह्याच्यातला तोच तेवढा आपल्याला घ्यायचा आहे. तसं बघा, दोन्ही संत्रे मी व्यवस्थित साफ करून घेतलेली आहेत. एकही बी मी याच्यामध्ये ठेवलेली नाही, ना वरची साल ठेवलेली आहे. हे बघा, अशी दोन्ही संत्रे साफ करून घ्यायची आणि नंतर मग मी ही मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलेली आहे. हे बघा, सगळी संत्रे मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायची आणि नंतर मग मी याच्यामध्ये अर्धा कप पाणी घातलेलं आहे आणि मिक्सरला हे छान असं बारीक फिरवून घेतलेलं आहे. हे बघा, आणि नंतर मग त्याचा जो ज्यूस मिळालेला आहे तो मी गाळून घेतलेला आहे. तुम्ही इथे एखादा कॉटनचा फडका वापरू शकता. मी इथे चाळणी वापरलेली आहे, तर किंवा कॉटनचा फडका किंवा अशी चाळणी घ्यायची आणि हा जो रस आहे तो सगळा गाळून घ्यायचा, म्हणजे प्युअर फक्त संत्र्याचा ज्यूस आपल्याला मिळेल, चोथा बाजूला होईल. तर हे बघा, आपल्याला संत्र्याचा मस्त असा फ्रेश ज्यूस मिळालेला आहे. आपण हे संत्र्यापासून बनवतो त्यामुळे याची जी टेस्ट आहे ती खूप छान येते. आणि नंतर मग मी हा जो ज्यूस आहे तो एका कपामध्ये काढून घेतलेला आहे. तर एक कपला थोडंसं कमी पडलं म्हणून मी थोडंसं पाणी घालून एक कप बरोबर ॲडजस्ट केलेला आहे. या रेसिपीमध्ये मेजरमेंट फार महत्त्वाची आहे. तर एक कप मी हा ज्यूस घेतलेला आहे. हे बघा, तुमचा जर कमी पडत असेल तर थोडंसं पाणी घालून याला बरोबर एक कप तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आणि याच्यामध्ये मी ही 1/4 कप हा हे घातलेला आहे, कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. हे बघा, एक कप जर आपला ज्यूस असेल तर 1/4 कप हे कॉर्नफ्लॉवर आहे. हे प्रमाण जे आहे ते परफेक्ट आहे. आणि मी हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. कुठेही कॉर्नफ्लॉवरची गुठळी ठेवलेली नाही आहे. आणि छान असं या ज्यूसमध्ये हा कॉर्नफ्लॉवर आहे ते मिक्स करून घ्यायचं. एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 3/4 कप म्हणजे 0.75 कप मी साखर घेतलेली आहे, म्हणजे अर्धा कपला थोडी जास्त, आणि 1/4 कप मी याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. कढई नंतर मी गॅसवर ठेवलेली आहे. नॉनस्टिकचं शक्यतो भांडं वापरा, नॉनस्टिकमध्ये ही जी रेसिपी आहे ती खूप छान होते. आता आपल्याला साखरेचा एक तारी पाक करून घ्यायचा आहे, त्यामुळे सतत मिक्स करून मी हा साखरेचा एक तारी पाक करून घेतलेला आहे. हे बघा, परफेक्ट असा एक तारी पाक करून घ्यायचा.
Medium to slow gas flame ठेवून सतत ढवळत राहून आणि नंतर मग जो आपण संत्र्याचा ज्यूस त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे ते छान मिक्स करून घ्यायचं, कारण तोपर्यंत कॉर्नफ्लॉवर खाली बसलेलं असेल ते पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये ओतायचं. हे बघा, आणि फटाफट नंतर मात्र हे मिक्स करत राहायचं, इथं कुठंही थांबायचं नाही आहे. एकदा ज्यूस आतमध्ये ओतला की ते फटाफट आपल्याला मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू स्लो ठेवायची आणि आपल्याला हे सतत मिक्स करून सतत ढवळत राहून आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, कुठंही थांबायचं नाही आहे. हे बघा, तर याच्यामध्ये मी थोडासा हा ऑरेंज इसेन्स घातलेला आहे आणि चांगला कलर दिसावा म्हणून ऑरेंज कलर वापरलेला आहे. या दोन्ही गोष्टींमुळे ही जी मिठाई आहे ती खूप सुरेख तयार होते. तर हे पण मी आता घातलेलं आहे आणि पुन्हा एक सतत मिक्स करत गेलेले आहे. आणि बघा थोड्या वेळाने बघा एक 5 मिनिटांनी हे पूर्ण असं दाटसर होईल. हे बघा, गॅसची फ्लेम आता मीडियमच ठेवायची आणि सतत मिक्स करत राहायचं, कुठेही थांबायचं नाही आहे. जसजसा वेळ जाईल तसतसं हे अजून दाट होत जाईल. हे बघा, गॅसची फ्लेम फुल नाही ठेवायची, मीडियम टू स्लोच ठेवायची आहे. आणि एका स्टेपला मी अर्धा चमचा तूप इथं वापरलेला आहे. हे अर्धा चमचा तूप आहे आणि तूप घातल्यानंतर बघू शकता एक मस्त अशी चकाकी या मिश्रणाला येते, खूप शाईन येते मस्तपैकी. हे बघा, आणि तूप घातल्यानंतर सुद्धा मी 5 मिनटं हे मिक्स करून घेतलं आणि त्याच्यानंतर पुन्हा मी अर्धा चमचा तूप घातलेला आहे. टोटल या रेसिपीमध्ये मी 1 चमचा तूप वापरलेला आहे. हे बघा, आणि पुन्हा हे छान अगदी मिक्स करून घ्यायचं. जेवढं तुम्ही हे जास्त आटवून घ्याल किंवा जास्त वेळ तुम्ही हे करून घ्याल तेवढी आपली रेसिपी ही परफेक्ट होणार आहे आणि जास्त काळ टिकणार आहे. तुम्ही बघू शकता की ते एकदम स्लोली हे पडतं आहे. तुम्ही जास्त वेळ हे शिजून घ्या, तुमची रेसिपी परफेक्टच होणार आहे. तर बघू शकता एकदम चमच्यावरून एकदम स्लोली पडायला लागलं की मग नंतर गॅस बंद करायचा. एक टीन घेतलेला आहे, त्याला मी आतमध्ये तुपाने ग्रीस करून घेतलेला आहे. खूप मोठं भांडं घ्यायचं नाही आहे, एक छोटा असाच टीन घ्यायचा आहे, कारण आपलं मिश्रण जास्त नाही आहे. आणि आपलं गरम गरम जे मिश्रण आहे ते याच्यामध्ये ओतायचं आहे. ते बघा, एकदम मस्त असं दाटसर मिश्रण झालेलं आहे. जेवढं तुम्ही दाट कराल याला तेवढी तुमची रेसिपी परफेक्ट होणार आहे, जास्त काळ टिकणार आहे. हे बघा, एकदम गरम गरम या टीनमध्ये ओतून घेतलं, टॅप करून घेतलं म्हणजे ते व्यवस्थित एकदम सेट होईल. आणि हे गार करून घेतलेलं आहे, पूर्ण 12 तासासाठी हे गार करून घ्यायचं व्यवस्थित. अजिबात फ्रीजमध्ये मात्र ठेवायचं नाही, याची सगळी शाईन निघून जाईल. तर मस्त असं एक गार करून घ्यायचं आहे. कमीत कमी 8 ते 12 तासासाठी तुम्ही हे गार करून घेऊ शकता. तर हे बघा, मी पूर्ण असं थंड करून घेतलेलं आहे, मिश्रण छान अगदी गार झालेलं आहे. आणि आता मी हे डिमोल्ड करून घेणार आहे. हे बघा, तुम्ही ही नक्की बर्फी करून बघा, तुमच्या घरच्यांना सगळ्यांना ही मिठाई आवडेल. इतकी सुंदर अशी ही संत्र्यापासून मिठाई तयार होते आणि एकदम सोपी रेसिपी आहे. दिसायला तर इतकी अप्रतिम आहे, तोंडात टाकताच एकदम विरघळून जाईल, इतकी सुंदर अशी ही मिठाई तयार होते. परफेक्ट. हे बघा, छान अगदी हे आपलं डिमोल्ड झालेलं आहे, दिसायला पण किती शायनी आणि सुंदर असं हे दिसतंय, बघू शकता तुम्ही.
परफेक्ट झालेला आहे. हे बघा, आता मी हे कट करून घेणार आहे. तर तुम्हाला कितपत कसे तुकडे पाहिजेत त्याप्रमाणे तुम्ही हे कट करून घ्या. मी याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. तुम्हाला मोठे हवे असतील तर मोठे करा, ट्रँगल शेपमध्ये हवे असेल तर ट्रँगल शेपमध्ये करा, जसं तुम्हाला आवडते तसं ह्याचं कटिंग तुम्ही करून घ्या. तर हे बघा, ह्याचे मी तुकडे छोटे छोटे करून घेतलेले आहेत. परफेक्ट. हे बघा, तुम्हाला मी एक काढून दाखवते. हे बघा, किती छान आणि एकदम पारदर्शक आणि परफेक्ट असा हा मिठाई आपली झालेली आहे. बघू शकता तुम्ही, एकदम छान आणि मस्त अशी, चवीला पण खूप अप्रतिम लागते. नक्की एकदा ही रेसिपी करून बघा. फक्त संत्र्याचा जो ज्यूस आहे तो मात्र कुठे कडवट किंवा आंबट होता कामा नये याची काळजी घ्या. तर इथं मी थोडंसं डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. हे बघा, आणि त्याच्यामध्ये मी हे पूर्ण हा जो पीस आहे तो कोट करून घेतलेला आहे. डेसिकेटेड कोकोनट असं लावल्यामुळे हे गार्निशिंग आहे ते खूप छान दिसतं, मिठाई दिसायला खूप छान दिसते आणि चवीला पण खूप छान लागते. नक्की हे गार्निशिंग करा डेसिकेटेड कोकोनटचं, चव तुम्हाला खूप छान भेटेल. तर सगळ्या पीसना मी तसं गार्निशिंग करून घेतलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही किती परफेक्ट आणि किती सुंदर अशी ही आपली मिठाई तयार झालेली आहे. हलवाईच्या दुकानामध्ये जर विकत घ्यायला गेलं तर खूप महाग पडते, पण घरी बघा अगदी कमी वेळ आणि कमी साहित्यामध्ये आणि झटपट अशी आपण ही मस्त अशी रेसिपी बनवलेली आहे. बघू शकता किती छान अशी रेसिपी झालेली आहे. तर ही अशी रेसिपी नक्की ट्राय करा. संत्र्याचा सीझन आहे त्यामुळे अशी रेसिपी घरात व्हायलाच पाहिजे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.